राणी दुर्गावती चौकातील एका ज्वेलर्सच्या दुकानातून काही दिवसांपूर्वी चोरीला गेलेल्या सोन्याच्या दागिन्यासह नागपूर पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे. सुमारे ६३,००० रुपये किमतीचे सोन्याचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहे. नेमकी ही चोरी कशी झाली आणि पोलिसांनी आरोपीला कसे पकडले, पाहूया सविस्तर रिपोर्टमध्ये.
नागपूर येथील राणी दुर्गावती चौकात चौहान ज्वेलर्स नावाचे दुकान आहे, जे फिर्यादीच्या आई चालवतात. 4 जुलै रोजी फिर्यादीच्या आईने नेहमीप्रमाणे दुपारी 12 वाजता दुकान उघडले. त्यानंतर कामासाठी दुपारी 3:30 वाजता त्या दुकानाच्या आतील खोलीत गेल्या आणि सुमारे 4 वाजता दुकानात परत आल्या. सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास दुकानात एक अनोळखी मुलगा सुटे पैसे मागण्यासाठी आला. तेव्हा फिर्यादीच्या आईने दुकानाच्या काउंटरमधील ड्रॉवर उघडून पाहिले असता त्यांना त्यांच्या पांढऱ्या रंगाची पर्स मिळाली नाही. त्यांनी पर्सचा दुकानात सर्वत्र शोध घेतला, परंतु ती सापडली नाही. या पर्समध्ये चोरीस गेलेल्या वर्णनाचे दागिने ठेवले होते. गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलिसांना गुप्त बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की नमूद गुन्ह्यातील आरोपी विटाभट्टी चौक, पोलीस ठाणे यशोदानगर, नागपूर येथे येणार आहेत. या माहितीच्या आधारे पोलीस ठाणे डीबी स्टाफचे पोलीस उपनिरीक्षक Sadashiv Kanse, police head constable Prashant Kodpe, Prashant Lanjewar, Pravin Jadhav, Amol Bhendekar, Nitesh Mishra यांनी सापळा रचला. विटाभट्टी चौकात एका बाजूला थांबले असता मिळालेल्या माहितीतील वर्णनाचा एक इसम, ज्याने पांढरा आणि मेहंदी रंगाचा फुल बाह्यांचा शर्ट आणि काळ्या रंगाची लोअर पॅन्ट परिधान केली होती, तो पायी जाताना दिसला. त्याला सोबत असलेल्या स्टाफच्या मदतीने ताब्यात घेऊन त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्यांनी आपले नाव रुचित उर्फ बंड्या विनोद साहू सांगितले. या आरोपीला गुन्ह्याची माहिती देऊन विचारपूस केली असता तो उडवा उडवीची उत्तरे देऊ लागला. आरोपीची झडती घेणे आवश्यक असल्याने लगेचच दोन पंचांना त्या ठिकाणी बोलावून त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या पॅन्टच्या खिशातून मुद्देमाल एकूण किंमत 63,000 असलेले सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. पोलिसांनी या आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
जो काही चोरी करणारा इसम आहे तो रुचित उर्फ बुंड्या विनोद शाहू हा आहे. त्यावरून आम्ही नमूद आरोपीचा शोध घेत असताना आम्हाला तो मिळून आला. त्याचं पूर्ण नाव आहे रुचित उर्फ बुंड्या विनोद शाहू, वय 21 वर्ष, राहणार तांडापेठ, पिली बासोड चौक, पिली मारवा तोट्याजवळ, पोलीस स्टेशन पाचपावली. नमूद इसमाला आम्ही ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडून अंगझडतीमध्ये आम्हाला नमूद गुन्ह्यातील जो काही चोरी गेलेला माल होता, एकूण रक्कम 63,000 रुपयाचा, त्यामध्ये काही सोन्याचे दागिने आणि मौल्यवान माणिक खडा आहे तो आम्हाला मिळून आलेला आहे आरोपीच्या ताब्यातून.
अशा प्रकारे नागपूर पोलिसांनी आपल्या गुप्त माहितीदाराच्या मदतीने आणि जलद कारवाईमुळे एका मोठ्या चोरीचा पर्दाफाश केला आहे. चोरीला गेलेल्या दागिन्यासह आरोपीला अटक केल्याने पोलिसांच्या कामगिरीचे कौतुक होत आहे. या घटनेमुळे शहरात चोरी करणाऱ्यांना एक कडक संदेश मिळाला आहे.